हिंदू राष्ट्र के वीर चले, हिंदू राष्ट्र के समस्त नारी। आ रहे हैं भगवाधारी, हिंदू राष्ट्र के समस्त नारी। हिंदू राष्ट्र जागृती सभा, हिंदू राष्ट्र जागृती सभा. जय श्रीराम, जय श्रीराम. राम होंडावाले भाऊ सुद्धा सभेला येणार, सर्व जळगाव वासीय सभेला येणार. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदू राष्ट्र जागृती सभा, हिंदू राष्ट्र जागृती सभा रविवारी सायंकाळी साडेपाच वाजेला शिवतीर्थ मैदान, शिवतीर्थ मैदान. हिंदू राष्ट्र जागृती सभा, हिंदू राष्ट्र जागृती सभा.
तर्फे रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने उत्तर महाराष्ट्र संघटक प्रशांत जुवेकर. जळगावला येत्या रविवारी चोवीस डिसेंबरला भव्य अशा हिंदू राष्ट्र जागृती सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभेच्या निमित्तानं आज जळगावमध्ये हिंदूंची एक बाईक रॅली या माध्यमातून संपूर्ण जळगाव शहराला आम्ही या सभेचं निमंत्रण देतोय. या सभेला प्रमुख वक्ता म्हणून माजी सनदी अधिकारी, चाणक्य मंडल परिवारचे प्रमुख अविनाशजी धर्माधिकारी, हिंदू विधिज्ञ परिषदेचे अध्यक्ष वीरेंद्र इचलकरंजीकर, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र छत्तीसगड संघटक सुनीलजी घनवट आणि सनातन संस्थेचे सद्गुरू नंदकुमार जाधव यांची उपस्थिती लाभणार आहे. ही सभा भव्य होणार आहे आणि या सभेतून आपण रामराज्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत याची आम्हाला खात्री आहे.
जागृती सभा, जय श्रीराम.
या सभेच्या माध्यमातून प्रमुख म्हणजे जे असंवैधानिक कायदे आज भारतावर, इथल्या हिंदू समाजावर आणि भारतीय भूमीचे लचके तोडत आहेत, जसे वकफचा कायदा आहे, हा पूर्णपणे असंवैधानिक आहे, त्याच्याविषयी जागृती करण्यात येणार आहे आणि या सभेतून वकफचा कायदा कायमचा निरस्त व्हावा अशी मागणी आम्ही करणार आहोत.
सर्वजण सभेला येणार, अवश्य या, हिंदू राष्ट्रासाठी या, धर्मासाठी या, देशासाठी या. हिंदू राष्ट्र जागृती सभा, हिंदू राष्ट्र जागृती सभा आपल्या जळगाव नगरीमध्ये.
त्याचबरोबर ह्या धर्मनिरपेक्ष आपण म्हणतो एकीकडे भारताला, पण या भारतामध्ये हलाल सर्टिफिकेटचे प्रॉडक्ट विकले जातात. उत्तर प्रदेश सरकारने ज्याप्रमाणे हलालवर बंदी आणली त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा हलालवर बंदी आणावी अशी मागणी या सभेच्या माध्यमातून होणार आहे. महाराष्ट्रात एक वर्षाच्या पूर्वी जे मोर्चे झाले, लव जिहाद धर्मांतर बंदी कायद्याची मागणी होते ती प्रतीक्षित आहे. ही मागणी सुद्धा आम्ही या सभेतून लावून देणार आहोत आणि लवकरात लवकर हे कायदे महाराष्ट्रात केले जावेत अशी मागणी आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.